पैसांगे आले कृष्णाची या मागे, येले येले ओसे रंगे, माझे नवनीत बाचले, माझे नवनीत बाचले. तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळात टेकीत, तळवे तळ हात, तळात टेकीत. बस बस बस. देव मात्र त्या पूर्ण नंदबाबाच्या वाड्यामध्ये रांगायला लागले. बाळ कसं चालते महाराज? डायरेक्ट उभं राहते का ते? दोन्ही हात टेकवते. कधी गुडघ्यात रांगत होते. फार सुंदर देवा चरित्र आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, देव रांगायला लागले, नाना प्रकारे देव होत आहे. देव मात्र आता फार मोठे झाले. देवाने विचार केला, आता मात्र त्या नंदबाबाच्या वाड्यात थांबून फायदा, थांबून फायदा, आता मात्र आपल्या गोकुळामध्ये फेरफटका मारला पाहिजे. आपलं गोकुळ कसं आहे, आपल्या गोकुळामधले घर कसे आहेत, लोक कसे आहेत, पाहण्याकरता माझ्या देवानं गोकुळामध्ये फेरफटका मारला. फेरफटका मारून पूर्ण गोकुळाचं पाहणी केली महाराज. पाहणी केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने दवंडी झाली. जुना काळ, आता दवंडी कुठची कचरा ऐकायला भेटते. तुझी वगैरे दिली, दवंडी दिली महाराज. सगळ्या बाळ गोपाळांनी दवंडी ऐकली आणि सगळे बाळ गोपाल जी वेळ दिली त्या वेळेवरती बरोबर सात वाजता कुठं आले? नंदबाबाच्या. जसे तुम्ही बरोबर बारा वाजता कथा श्रवणाला येत होत्या तसेच. काय नाव असले का तुम्ही? असू द्या, विनोदाचा भाग सोडा. आले महाराज, बाळ बसले. दोन सिंहासन लावले महाराज. एका सिंहासनावरती भगवान श्रीकृष्ण बसलेले आहेत आणि दुसऱ्या सिंहासनावरती संकट महाराज. त्या झिंग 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 झिंग. कोणता पिक्चर होता तो?